जिद्द,मेहनत आणि आत्मविश्वास... यशाची कहाणी दिलीप बापू धोत्रेंची. गरीब घरात जन्म, पण स्वप्न मोठी होती. हाच दिलीप बापू धोत्रेंचा प्रवास. संघर्षाची, परिश्रमाची आणि अखंड जिद्दीची गोष्ट. आणि आज त्याच प्रवासाला मिळालंय महाराष्ट्र पातळीवरचं मोठं यश. नुकतेच पुण्यातील काकडे पॅलेस इथं पार पडलेल्या भव्य सोहळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि यशस्वी उद्योजक दिलीप बापू धोत्रे यांना महाराष्ट्र राज्य उद्योजक गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. हा सन्मान त्यांच्या प्रवासाला आणि समाजासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाला मिळालेली यशाची पावतीच आहे. हा पुरस्कार ज्येष्ठ सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्या म्हणाल्या, जिथं अनेक जण थांबतात तिथून दिलीप बापूंची वाट सुरू होते. अशा खडतर प्रवासातून त्यांनी पंढरपूरपासून पुण्यापर्यंत यशाचं बस्तान बसवलं. आज ते आपल्या व्यवसायातून शेकडो तरुणांना रोजगार देत आहेत, ही प्रेरणा आहे. दिलीप बापू धोत्रे यांनी उभारलेले व्यवसाय म्हणजे केवळ उद्योग नव्हे, तर ती एक सामाजिक बांधिलकी आहे. पंढरपूरमध्ये hotel grand residency, hotel Shreeyash, पुण्यात hotel Sakshi, Hindustan tractors dealership, Hindustan पेट्रोलियमचे petrol pump, Vitai urban Nidhi bank, DD infra, DD constructions, Manse agro industries या सर्व व्यवसायांमधून त्यांनी शेकडो कुटुंबांना रोजगार दिलाय, स्वाभिमान दिलाय. हा सन्मान म्हणजे एका स्वप्नवेड्या तरुणाच्या कर्तृत्वाला मिळालेली दाद आहे. आज त्यांनी सिद्ध केलंय.